मित्रांनो, चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल या शहराचा पाडाव केला. त्यामुळे युरोपातून आशिया खंडाकडे येणारे जे खुशकीचे मार्ग होते, म्हणजे जे जमिनीवरचे मार्ग होते, तर ते बंद झाले. आता आशियाई देशांसोबत किंवा पूर्वेकडील देशांसोबत जर व्यापार करायचा असेल तर नवीन मार्ग शोधण्याचे या ठिकाणी जे प्रयत्न आहे युरोपमध्ये सुरू झाले. यामध्ये पोर्तुगाल आणि स्पेन यांनी सुरुवातीला हे प्रयत्न केलेले आहेत. पोर्तुगाल मार्फत पहिल्यांदा बार्थोलोमी डायस हा पूर्वेकडील समुद्र मार्गाने रस्ते शोधायला निघालेला आहे, परंतु आफ्रिकेमध्येच केप ऑफ गुड होप या ठिकाणी त्याला पुढचा मार्ग दिसला नाही म्हणून तो माघारी फिरला. चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को दी गामा हा परत समुद्र मार्गाने भारताच्या शोधासाठी निघालेला आहे. आता तो या ठिकाणी आफ्रिकेचं जे साऊथ टोक आहे केप ऑफ गुड होप या ठिकाणी अडकला होता, परंतु गुजरातचा जो व्यापारी आहे माजिद हुसेन ज्याचं नाव होतं त्याच्या मदतीने तो आता भारतात पोहोचलेला आहे. तो मित्रांनो कालिकत बंदरावरती पोहोचला आणि त्याचं स्वागत जे आहे तर ते झामोरीन राजाने केलेलं आहे. आता झामोरीन म्हणजे काय, तर त्याचा अर्थ आहे the king of C. हे जे स्टेट आहे मित्रांनो तर ते केरळा आणि त्याच्या आजूबाजूचे जो प्रदेश आहे तर त्याला कालिकत म्हणून ओळखले जाते. तसंच तुम्ही जर बघितलं तर स्पेन मार्फत भारताचे जे समुद्री मार्गाने जाणारे जे रस्ते आहेत ते शोधण्याचं काम सुरू झालेलं होतं. चौदाशे ब्याण्णव मध्ये कोलंबस हा पहिला व्यक्ती निघाला होता, परंतु तो पूर्वेकडे न जाता तो पश्चिमेकडे गेला आणि तो अमेरिका खंडावरती गेला. परंतु त्याला असं वाटलं की हा भारतच आहे म्हणून त्या ठिकाणी जे भारतीय लोक सापडले तर त्याला त्यांनी रेड इंडियन म्हणून ओळखलं होतं आणि तो नंतर स्पेनमध्ये परत गेला. स्पेनमध्ये परत गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे लोक जे आहेत हे भारतीय आहेत. परंतु त्या ठिकाणी नंतर कालांतराने अमेरिगो वेस्पुसी नावाचा जो खलाशी आहे त्याच्या लक्षात ही गोष्ट आली आणि तो परत त्या शोधासाठी निघालेला आहे. मात्र अमेरिकेत पोहोचल्यानंतर त्याला कळालं की हा भारत नसून हा एक वेगळाच असा कंटिनेंट आहे, खंड आहे आणि त्या अमेरिगो वेस्पुसी याच्या नावावरूनच ते अमेरिका हे नाव देण्यात आलेलं आहे. फर्डिनांड मॅगेलन जो आहे मित्रांनो हा व्यक्ती फार महत्वाचा आहे. अगोदर आतापर्यंत असंच माहिती होते की पृथ्वी ही सपाट आहे, परंतु फर्डिनांड मॅगेलन याने पूर्ण जगाची एक फेरी पूर्ण केली आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की पृथ्वी ही सपाट नसून तर ती गोल आहे. तर हे नाव सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. अशा प्रकारच्या ज्या इंटरेस्टिंग फॅक्ट आहेत तर ते आपल्याला माहिती पाहिजे. हा लेक्चर आवडला असेल, हे सेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.